आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार पारंगत राजनीत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री शिवछत्रपती महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
श्री कुमार तुषार पार्टे यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांची पूजा करून घ्यायची आहे. आणि कृपया सगळ्यांनी शांत राहायचं आहे. कोणालाही कोणी कसलाही आवाज करायचा नाही, फक्त
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री शिवछत्रपती महाराज की जय. श्री शिवछत्रपती महाराज की जय.
हर हर महादेव, हर हर महादेव. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात एकच शिवाजी राजा होऊन गेला. सुस्वागतम, सुस्वागतम. आज हिंदवी स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती. या जयंतीनिमित्त मी सर्व शिवभक्तांचे शिवमय शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन त्यांचे स्वागत करतो. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या पोटी महाराजांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्याची उषःकाल झाली. अवघ्या 16व्या वर्षात मावळ्यांच्या साक्षीने महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले आणि बघता बघता 350 किल्ले हा स्वराज्यात आणले. 1 जून 1674 रोजी महाराज छत्रपती झाले आणि सह्याद्रीच्या कुशीत सनई चौघुडे वाजले आणि पाहुणी सोहळा शिवराज्य अभिषेक सोहळ्याचा 33 कोटी देवही लाजले. इंग्रज, फ्रेंच, डच इतके बलाढ्य परमार जे मोगल फौजांना कधी साधले नाही, ते महाराजांनी अगदी सहज पार पडून दाखवले. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मानावर असा एकच राजा होऊन गेला, ज्याला स्वर्गात सुद्धा देवाने मुजरा केला, ज्याला स्वर्गात सुद्धा देवाने मुजरा केला. या शिवरायांना वंदन करून मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचे आशीर्वाद आमच्यावर सदैव असेच कायम राहो, आम्ही त्यांच्या विचारांशी सदैव बांधील राहू, अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा. हर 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 हर.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ हाकेला, दे तुझ हाकेला, करुणारव भेदुनी तव हृदय नका गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुनी जी श्री रघुवर संरक्षी. ती पूता भूमाता म्लेंछाही छळता, म्लेंछाही छळता, तुझ विण शिवराया.
इज कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधु परित्राणाय दुष्कृतिनाशाय, दुष्कृतिनाशाय, भगवन् भगवद्गीता सार्थ करायाय. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
गाली तीळ लावणी बाळा काजळ घाला डोळा, अंगी अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. गाली तीळ लावणी बाळा काजळ घाला डोळा, अंगी अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. रुपडा डोई टोपडा पाहुण सुख गोपाळा, लवकर
लागल बाळा. रुपडा तोई टोपडा पाहून सुख तो पोळा, निघलो उतरा लवकर कृष्ण लागल बाळा. कौसल्येचा राम जसा लाल यशोदेचा,
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे.
ढोल नगारे झुमू द्यात रे,
चढू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे किल्ले हडपले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझियासाठी मावळे करत मराठे खडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! नमः पार्वती पते!
माझं कवितेचं नाव आहे माझा राजा. सर्व देवांआधी मानिते तुम्हा देवा, सर्व देवांआधी मानिते तुम्हा देवा, शूर माझा राजा वाटतो मला हेवा. स्वाभिमानी वीर तो स्वराज्यातच न्हाला, अवघे जग जिंकूनही गर्व नव्हता त्याला. शिवाचा अवतार तो लखलखणारा दिवा, प्रतापगडाच्या लढाईत महाराजांना वाचवणारा जीवा. नाव त्यांचे गरजता सळसळते रक्त, अभिमान वाटतो सांगताना ओळख आमची शिवभक्त. जिजाऊंची शिकवण त्यांना धाडसी पराक्रमाची, सवंगड्यांची साथ त्यांना स्वराज्य घडवण्यासाठी. साऱ्यांचेच आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठी, साक्षात प्रसन्न त्यांना भवानी माता घेऊनी तलवार हाती. धन्य ती रयत सारी पाहुनी या राजा, कणभरही गर्व नव्हता त्याला जरी पोसली सारी प्रजा. इतिहासाचे धडे सारे मनात साठवूया, जीवनाच्या प्रत्येक वाटचालींवर फक्त राजांना आठवूया, राजांना आठवूया.
ए सूरज.
वैभव, वैभव, 1 GB रिकामा केला लगेच. 1 GB केला रिकामा लगेच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथे लास्ट आहे.